राग बागेश्री. सा रे ग सा ध नि सा म ग रे सा रे रे सा नि ध नि सा म ग म ध म प म ग रे सा ध नि सा म ग म ध ध नि ध म म प म ग रे सा ध नि सा म ग म ध म ध नि नि ध म ग रे म ग रे सा रे नि ध नि सा म ग म ध म ध नि र सा सा नि ध म म प ध म ग रे सा म ग रे सा. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे मी दैवत प्रसन्न त्वरित, कैसे मी दैवत प्रसन्न त्वरित, उगाराय निवांत, उगाराय निवांत, उगाराय निवांत, शिनसी बाया, उगाराय निवांत, शिनसी बाया, कैसे मी दैवत प्रसन्न त्वरित.
सायासे करीसी प्रपंच दिननिशी, सायासे करीसी साया आ आ आ सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कमना गुणे, हरिसी न भजसी कमना गुणे, कैसनी दयाचा प्रसन्न चरित. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, ज्ञानदेव म्हणे आ आ आ ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, कुठे धरणे प्रपंचाचे, कुठे धरणे प्रपंचाचे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हरिपाठ.
हरिपाठाचा चौथा अभंग आपण पाहतो आहोत. भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीणसी वाया. सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेर धरणे प्रपंचाचे. माऊली म्हणतात, भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये. माऊलींनी माणसाच्या स्वभावांचा अभ्यास त्या छटा इतक्या सुरेख सांगितल्या आहेत. वरवर असं वाटतं की नाम साधना खूप सोपी आहे, आपण नामस्मरण केलं की झालं. पण नाम घेण्यासाठी आणि ते टिकण्यासाठी साधना करावी लागते. मनुष्याच्या मनात अनेक भाव आहे, एक प्रकारची उर्मी आहे, ओढ आहे, परंतु भाव, शुद्ध विचार, आचार, श्रवण यातून हे भाव उदयाला येतात. म्हणून हा भक्तिभाव जागृत झाला की मनुष्याला मुक्ती मिळते. आणि ही मुक्ती म्हणजे मनुष्याची संपूर्णपणे दुःख निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती आहे. पण ज्याच्या अंगी शक्ती नाही त्यांनी उगाच बोलू नये, बळे वीण शक्ती बोलू नये. नुसत्या शाब्दिक ज्ञानानं पात्रता नसताना केलेली जी बडबड आहे ती व्यर्थ आहे. माऊलींना सांगायचं आहे की तुम्हाला भक्तिभावानी जेव्हा तुम्ही उपासना कराल तेव्हाच तुम्हाला मुक्ती मिळेल. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिणसी वाया. दैवत अनेक प्रकारची आहे, पण एखादं दैवत त्वरित प्रसन्न होईल म्हणून तू प्रयत्न करशील तर ते प्रयत्न सफल होणार नाही. तुझे श्रम वाया, यात केवळ तुझी दमणूक होईल, आयुष्य संपून जाईल. तेव्हा तुला मुक्ती पाहिजे असेल तेव्हा शांतपणे नामसाधना करून तू मुक्ती मिळवू शकशील हे विसरू नको. उगार आहे निवांत शिणसी वाया, सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरीसी न भजसी कवण्या गुणे. दिवसभर तू प्रपंच व्यवस्थित करतो आहेस, त्यापासून सुख मिळावं यासाठी तुझी धडपड चालू आहे, खटपट चालू आहे.
परंतु ज्या नामस्मरणामुळे, ज्या नामजपामुळे चित्त शुद्ध होऊन तुला परमात्म्याची प्राप्ती होईल असा नामजप करण्याची तुला बुद्धी का बरं होत नाही? सायास करीसी प्रपंच दिननिशी हरीसी न भजसी कवण्या गुणे. तुला नामस्मरण करण्याची बुद्धी का नाही होत? आणि या सगळ्याचं सार सांगताना माऊली शेवटच्या कडव्यामध्ये म्हणतात, ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटेर धरणे प्रपंचाचे. पुन्हा त्यांचा स्वतःचा अनुभव ते सांगतात, हरिनामस्मरणानं मी परमात्म स्वरूप आहे असं ज्ञान प्राप्त होऊन प्रपंचाचं मिथ्यत्व तुला पटेल, तेव्हा या दुःखातून सहज तू मुक्त होशील. तुटेर धरणे प्रपंचाचे. या प्रपंचातून सुटण्याचा मार्ग हा हरिनाम आहे किंवा प्रपंच सुखाने करण्याचा मार्ग म्हणजे हरिनाम आहे, हरिनामस्मरण आहे. म्हणून पहिल्या मूळ चरणामध्ये माऊली सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करील. पुंडरीक वरदा हरी श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. चिंतन की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी हरी हरी.